नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेवीस जुलै वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे तीन, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक सातशे दहा, किमान दर तीनशे वीस, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे शहात्तर, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे आवक चौदाशे सत्तावन्न, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. नागपूर आवक सहाशे, किमान दर सहाशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक एकोणवीसशे साठ, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. धन्यवाद.